नमस्कार, आकाश न्यूजच्या मराठी बातमीपत्रात मी निषाद लांजार आपणा सर्वांचे स्वागत करीत आहे. नाना पटोलेंचा नकार, डॉक्टर प्रशांत यादवराव पडोळे होणार काँग्रेसचे उमेदवार. भंडारा गोंदिया लोकसभा मतदारसंघाची निवडणूक लढण्यास काँग्रेस प्रदेशाध्यक्ष आमदार नाना पटोले यांनी नकार दिले असल्याने आता पक्षश्रेष्ठीकडून डॉक्टर प्रशांत यादवराव पडोळे यांच्या नावावर शिक्कामोर्तब होणार असल्याची विश्वसनीय माहिती प्राप्त झाली आहे. भंडारा गोंदिया लोकसभा मतदारसंघाच्या निवडणुकीसंदर्भात काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी भंडारा व गोंदिया जिल्ह्यातील काँग्रेस पदाधिकारी व कार्यकर्त्यांची साकोली येथे बैठक घेतली. या दरम्यान काँग्रेस पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी आमदार नाना पटोले यांनीच निवडणूक लढवावी म्हणून आग्रही भूमिका मांडली. मात्र कार्यकर्त्यांचा सन्मान करीत आमदार नाना पटोले यांनी आपल्याला महाराष्ट्रातील महाविकास आघाडीच्या अधिकाधिक जागा निवडून आणायचे असल्याने प्रचारासाठी वेळ मिळाली पाहिजे म्हणून स्वतः लोकसभेची निवडणूक लढण्यास नकार देत पक्षश्रेष्ठीकडून जो उमेदवार मिळेल त्यास आपण सर्वांनी मदत करावी असे आवाहन केले. आमदार नाना पटोले यांच्या नकारानंतर आता डॉक्टर प्रशांत पडोळे यांचे नाव जलद गतीने पुढे आले आहे. भंडारा गोंदिया जिल्ह्यात धवल क्रांतीचे निर्माते असलेले सहकार महर्षी स्वर्गीय यादवराव पडोळे यांचे चिरंजीव डॉक्टर प्रशांत पडोळे सध्या भंडारा येथे आरोग्य सेवेच्या माध्यमातून जनतेची सेवा करीत आहेत. डॉक्टर प्रशांत पडोळे यांनी आपला जनसंपर्क वाढविला असून भेटीगाठी घेणे सुरू केले आहे. गेल्या पंचवीस वर्षानंतर प्रथमच काँग्रेसला पंजा चिन्हावर निवडणूक लढण्याची संधी प्राप्त झाली असल्याने पक्षाला नवसंजीवनी देण्यासाठी सुवर्ण संधी असताना काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी निवडणूक लढण्यास नकार देऊन काँग्रेस कार्यकर्त्यांचा भ्रमनिरास जरी केला असला तरी सध्या उमेदवारी अर्जाचे दोन संच आमदार नाना पटोले यांच्या नावाने जिल्हाधिकारी कार्यालयातून घेण्यात आल्याने तळ्यात की मळ्यात अशी स्थिती निर्माण झाली आहे. या संदर्भात आमदार नाना पटोले यांना पत्रकारांनी विचारले असता निवडणूक प्रक्रियेत सर्व कागदपत्रे तयार करावे लागतात, त्या तयारीसाठी आम्ही घेतले असल्याचे नाना पटोले म्हणाले.
नामांकन फॉर्म घेण्यात आलेले आहे. आपण उमेदवारी भरण्यासाठी घेतले की कशासाठी घेतले, काय त्याचं औचित्य आहे?
मी आपल्याला सांगत आहे की आता निवडणूक प्रक्रियेमध्ये सगळे पेपर्स लागतात, तयार करावं लागतं ना, त्याच्यासाठी आम्ही हे सगळे तयारीसाठी आम्ही घेतलेलेच आहेत. त्याला काही मोठा हे नाही आहे, पण जे काही आता हायकमांड निर्णय घेईल, कारण की मी सांगितलं की जी काही जबाबदारी आज आहे माझ्यावर ती जबाबदारी पण मला पूर्ण करावी लागणार आहे. भंडारा गोंदिया जिल्ह्यातील जनतेच्या भावना स्वाभाविक आहेत की त्या माझ्याप्रती असणं, पण आज जे काही हायकमांड निर्णय करेल तो आम्हाला सगळ्यांना मान्य राहील आणि त्यासाठी आज मी दिलं.
आमदार नाना पटोले यांनी हायकमांड जो उमेदवार देईल त्या सर्व काँग्रेस कार्यकर्त्यांनी मदत करावी असे आवाहन केले. मात्र भंडारा गोंदिया लोकसभेची निवडणूक ही खुद्द नाना पटोले यांच्यासाठी प्रतिष्ठेची असल्याने भंडारा गोंदिया जिल्ह्यातील काँग्रेस कार्यकर्ते कामाला लागतील अशी आशा व्यक्त केली जात आहे. सध्या काँग्रेस पक्षाकडून उमेदवाराचे नाव घोषित जारी झाले नसले तरी डॉक्टर प्रशांत यादवराव पडोळे यांचे नाव आघाडीवर असून त्यांच्याच नावावर शिक्कामोर्तब होऊन भंडारा गोंदिया लोकसभा मतदारसंघाचे काँग्रेसचे उमेदवार राहणार असल्याची माहिती प्राप्त झाली आहे.
उमेदवार कोण होणार?
आज हायकमांड संध्याकाळपर्यंत जाहीर करेल अशी अपेक्षा आहे. पहिल्या फेजच्या निवडणुका आहेत आणि मी जे काही मत इथं मांडलं ते मी हायकमांडसमोर पण मांडलं आणि दोन तीन नावं आज भंडारा गोंदिया जिल्ह्यातून आम्ही दिलेली आहेत. जो निर्णय हायकमांड करेल त्याला सगळ्यांची संमती राहील.